ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि कायदेतज्ञ वकील असीम सरोदे यांच्यावर राज्यपाल आणि न्यायव्यवस्था यांच्यावर जाहीर वक्तव्य केल्याच्या प्रकरणावरून त्यांची 3 महिन्यांसाठी वकिलाची सनद निलंबित केली आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी याचा निषेध केला. हा कट म्हणजे राजकीयदृष्ट्या जाणीवपूर्वक केल्याची भूमिका महाराष्ट्र बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना आपली मतं व्यक्त केली.
प्राध्यापक NS Kamble sir, प्राचार्य प्रमोद हुपरीकर सर हे <clears throat> परवाच महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधितज्ञ असीम सरोदे यांच्यावरती महाराष्ट्र आणि गोवा कौन्सिलनं 3 महिन्यासाठी जो त्यांची सनद रद्द केलेली आहे किंवा रद्दबादल ठरवलेली आहे, या संदर्भामध्ये आम्ही आपली भूमिका मांडत आहोत. या निर्णयाच्या अनुषंगानं जो वकील किंवा जो माणूस महाराष्ट्रातील, देशातली लोकशाही बळकट व्हावी, न्यायव्यवस्था ही निकोप व्हावी यासाठी धडपडणारा वकील अशी त्यांची ओळख आहे. असे असीम सरोदे, या असीम सरोदेनी गेल्या 25 वर्षामध्ये प्रॅक्टिस करत असताना विशेषतः गरिबांना न्याय मिळावा, सर्वसामान्यांना न्याय मिळावा अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. एक वेळ <clears throat> मला फी मिळो अगर न मिळो, परंतु माझ्या असिलाला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन काम करणारे असीम सरोदे यांच्यावरती त्यांनी राज्यपालाचा अवमान केला, त्याचबरोबर सभापतीचा अवमान केला आणि न्यायव्यवस्थेचा अवमान केला असा टपका ठेवून त्यांची सनद रद्द करण्याच्या संदर्भात जी भूमिका घेतली गेलेली आहे ती पूर्णपणे त्यांच्यावरती अन्याय करणारी आहे असं आम्हाला वाटतं. कारण त्यांनी <clears throat> माजी राज्यपाल कोश्यारी यांच्यावरती जी टीका केलेली आहे, या कोश्यारीने काय दिवे लावलेले आहेत हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. या कोश्यारीने राज्यपाल पदावरती बसून <clears throat> महाराष्ट्राचे स्वराज्य रक्षक आणि स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या महामानवांच्यावरती टीका केली होती, त्यांच्यावरती अवमान केला होता. एवढंच नव्हे तर त्या काळामध्ये महाराष्ट्र विधानसभेचे, विधान परिषदेचे 12 आमदारांचं जे प्रपोजल होतं ते त्यांच्याकडे पाठवल्यानंतर ते नंतर हरवलंच असं उठवणारे आणि एकूण त्या काळामध्ये वादग्रस्त असलेले हे रिटायर झाल्यानंतर किंवा ते निवृत्त झाल्यानंतर त्या कोश्यारींच्या विषयी त्यांनी वापरलेले जे शब्द होते यामुळं त्यांचा अवमान झाला असं नाही होत. तर असीम सरोदेंची जी भूमिका आहे ही न्यायव्यवस्थेला बळकट करणारी भूमिका आहे, त्याचबरोबर सर्वसामान्यांना न्याय देणारी भूमिका आहे. असा एक वकील लोकशाही मजबूत करणारी भूमिका आहे. त्यांचा भारताच्या संविधानावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना आपला व्यवसाय करत करत किंवा वकिली करत करत महाराष्ट्रातल्या लोकांना राजकीयदृष्ट्या <clears throat> जागृत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, निर्भय करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. असे हे एक सामाजिक जाणीव असलेले, सामाजिक बांधिलकी असलेले असे वकील <clears throat> यांच्यावरती हा जो निर्णय लादलेला आहे हा आम्हाला बिलकुल मान्य नाही. आणि म्हणून आम्ही असं जरी असलं तरी असीम सरोदे यांच्या भूमिकेबरोबर, त्यांच्या विचाराबरोबर आम्ही पूर्णपणे महाराष्ट्रातील जे सामान्य नागरिक आहेत, पुरोगामी नागरिक आहेत आणि कोल्हापुरातली जी जनता आहे, शाहूप्रेमी जनता आहे, ही निश्चितपणे सरांच्या बरोबर असणार आहे, त्यांच्या भूमिकेबरोबर असणार आहे आणि ही चळवळ थांबणार नाही असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.
महाराष्ट्र बहुजन आघाडीच्या वतीनं काल जे काही घटना घडली असीम सरोदेंच्या बाबतीमध्ये, तर त्या घटनेचा निषेधासंदर्भात आज आम्ही इथं माझे मित्र आम्ही जमलेलो आहोत. तर खरं म्हणजे सामाजिक बांधिलकीची जाणीव असणारे असे काही निष्णात वकील जे आहेत ते फार कमी आहेत महाराष्ट्रामध्ये आणि सामान्य लोकांच्या भाषेमध्ये कायदा अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम असीम सरोदेंनी केलेलं आहे. आणि असीम सरोदे आणि विश्वमोहन चौधरी यांनी निर्भय बनो ही जी महाराष्ट्राला एक इलेक्शनच्या काळामध्ये जी चळवळ चालू केलेली होती ती अतिशय जोमानं चालली होती आणि लोकांना समजायला लागले की संपूर्ण भारतभर काय चालू आहे सध्या, जे लोकशाहीचं अवडंबर कसं माजवलं जातं आहे यांनी त्याने त्यांना प्रत्येक अशी जाणीव करून दिली. आणि असे जे वकील आहेत ते फार कमी आहेत आणि अशा वकिलांना केवळ काही राजकीय स्वार्थापोटी त्यांना महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिल जे आहे त्यांनी जे 3 महिन्याची त्यांची जी सनद रद्द 3 महिन्यासाठी सनद जी रद्द केलेली आहे अतिशय निषेधार्ह आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा आम्ही महाराष्ट्र बहुजन आघाडीतर्फे या घटनेचा निषेध करतो आहे.
हुकुमशाहीकडे सगळी वाटचाल चाललेली आहे. आताच नुकती एक बातमी मला कळालं की असीम सरवदे हे शासनाच्या विरोधात बोलले, हा रिपोर्ट त्यांनी घेतला आणि बार काउन्सिल ऑफ गोव्यानं त्यांना 3 महिन्यासाठी निलंबित केलेलं आहे कामापासून. ही काय लोकशाही नव्हे, ही हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल आहे. म्हणजे बार काउन्सिल ऑफ इंडिया असेल, बार काउन्सिल ऑफ गोवा असेल, बार काउन्सिल ऑफ राज्याचे असेल, हे कायद्याचं संगोपन करणारं ते बार काउन्सिल असतं. तिथंसुद्धा जर कायद्याला प्रमाण मानून जर काम होत नसेल तर ते निषेधार्थ आहे. आणि म्हणून असीम सरोदे काय बोलले की शासन आज लोकशाही पद्धतीने काम करत नाही, न्याय देत नाही, घटनेनं बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, मतं मांडण्याचं स्वातंत्र्य दिलं आहे, ते मतं मांडण्याचं बोलण्याचं स्वातंत्र्यसुद्धा हे शासन हिरावून घेतो आहे. ह्याचाच अर्थ, ह्याचंच एक उदाहरण म्हणून असीम सरोदेंना 3 महिन्यासाठी निलंबित करणं, ज्यांनी जे निर्णय घेतले मग ते केंद्र असेल किंवा बार काउन्सिल असेल, याचा आम्ही सगळ्यांच्या वतीनं, विशेषतः आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि आमच्या पुरस्कार प्राप्त संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. हा निर्णय लवकरात लवकर त्यांनी माघार घ्यावा. अरे, सुप्रीम कोर्टाच्या जजला बूट मारला तर त्याच्यावर काय कारवाई नाही.
सुप्रीम कोर्टाचे जज एक मागासवर्गीय का झाला म्हणून पोट तिडकीनं बूट मारणाऱ्यावर कुठलीही कारवाई नाही आणि नुसतं शासनाच्या विरोधात बोललं तर त्या सरोदेवर 3 महिन्याची निलंबनाची कारवाई होते, कुठल्या कायद्यात बसतं? असे हे केंद्र सरकारच्या दबावाखाली काम करणारे जे बार काउन्सिल आहे ते कॅन्सल केले पाहिजेत, बरखास्त केले पाहिजेत आणि जे घटनेला कायद्याला मानणाऱ्यांची त्याच्यावर नेमणूक झाली पाहिजे. तातडीनं तो निर्णय असीम सरोदेचा माघार घ्यावा, अन्यथा राज्यभर आम्हाला आंदोलन करावं लागेल, निषेधार्थ आंदोलन करावं, ते करण्याची तयारी आमची आहे.
यांनी जो घेतलेला निर्णय आहे तो निर्णय अतिशय निषेधार्ह आहे आणि देशामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या घटना बेकायदेशीर घडत असताना कोर्ट कचेऱ्यांच्या बाबतीत एका सामान्य पुरोगामी अशा विधिज्ञावर अशा तऱ्हेनं बंदी घालणं आणि तीच पण पक्षांतरबंदी कायदा याच्या निर्णयावर ते आपलं म्हणणं सादर कोर्टामध्ये करणार होते, त्या संदर्भात त्यांनी ते करू नये असा विषय असताना त्यांच्यावर बंदी घालणं हे अतिशय बेकायदेशीर आहे. महाराष्ट्र बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो.